श्री साईबाबांनी आपल्या हयातीमध्ये साईनगरीमध्ये सुरू केलेल्या श्री रामनवमी उत्सवात कुस्ती हंगामाचं मोठं महत्त्व असून अवघ्या देशभरातून नामवंत पैलवान साईनगरीच्या मातीवर आपल्या कुस्तीचा थरार दाखवण्यासाठी दरवर्षी येत असतात. यावर्षीही साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या साई केसरी कुस्ती स्पर्धा साईबाबा क्रीडा मैदान येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. यावेळी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, रामनवमी उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे आणि कुस्ती कमिटीच्या उपस्थितीत हा कुस्ती हंगामा पार पडला. या कुस्त्या पाहण्यासाठी कुस्तीप्रेमींची मोठी गर्दी पाहायला मिळाली. महाराष्ट्र उपकेसरी अशी ओळख असलेल्या पैलवान साकेत यादव हा साई केसरी या मानाच्या कुस्तीचा मानकरी ठरला. पैलवान साकेत यादव याला एक लाख रुपये बक्षीस, चांदीची गदा आणि साई केसरी किताब देऊन गौरवण्यात आलं. शेवटची कुस्ती ही पैलवान कालीचरण सोलनकर आणि साकेत यादव उपमहाराष्ट्र केसरी यांच्यात रंगली. तर महिला कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस वैष्णवी दिलीप पाटील आणि प्रतीक्षा रामदास बागडी यांच्यात रंगली असून या कुस्तीमध्ये पैलवान वैष्णवी पाटील ही विजेती ठरली असून तिला साठ हजार रुपयांचं बक्षीस आणि मानाची चांदीची गदा देऊन गौरवण्यात आलं. या कुस्ती हंगामात सत्तर वर्षांचे पैलवान बजरंगबली आणि वानरसेनेची मैदानात रंगीत तालीम आणि साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शेवटच्या कुस्तीमध्ये पंचाची भूमिका निभावली. हे यावर्षी कुस्ती हंगामातलं विशेष आकर्षण ठरलं. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.